मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद आंग्रे यांच्याही निकाली कुस्ती झाली सर. 5000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. चला कुस्ती करा. पुण्यातली कुस्ती टिकायला पाहिजे, वाढायला पाहिजे. यासाठी 1948 ला नामदेवराव सदाशिवराव मोहोळ मामासाहेब मोहोळांनी पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पुन्हा एकदा मामासाहेबांचाच खऱ्या अर्थानं विचारांचा वारसदार म्हणून मला संदीप अप्पा भोंडेंना पुन्हा एकदा बालगटाच्या स्पर्धा सुरू केल्या. चला कुस्ती करा. बालगटातील कुस्त्यांचं अधिवेशन मे महिन्यामध्ये होणार आहे. शबास हत्त हो, काय कुस्ती चालली आहे, काय वाटत नाही का की आपल्या लेकराची अशी असावी? उद्योगपती शामभाऊ महाराज यांचे 5000 रुपये. कुस्ती करा आता. बक्षिसांचा पाऊस आणि ओघ सुरू झालेला आहे. कशा पद्धतीने मॅगी खाऊन का असल्या पद्धती 2 मिनिटात पिणारे मॅगी खाणारे 5 मिनिट तयार. चला कुस्ती करा. मॅगी खाणारे जरा लक्ष द्या. शबास पृथ्वी आणि शबास अनिकेत. 7 मिनिटं संपले. अखेरचे 3 मिनिट. खाली बसा इकडचे. विनाशाच्या उंबरट्यावरती तरुणाई उभी आहे, तिला जर मागे खेचायचं असेल तर अशा कुस्ती स्पर्धा होणं काळाची गरज आहे.
खाली
अरे बसा की खाली. हो, आक्रमक होतो पृथ्वीराज. पुढे नको, अंगावर पडल्याशिवाय पैसे नाही सोसायचं नाही आणला.
इकडे ये.
मधुकरांना दांडेकर यांच्याकडून कुस्ती निकालावर 5000 रुपये. शबास. बरमुडा ट्रँगल नाही म्हणले हो, त्यांनी घातलेली म्हणले होते. खाली बसा. तुमच्याही मागे कोणीतरी कुस्ती बघतंय. आणि या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं तांत्रिक बाबी सांभाळणारे आता ज्यांचा सन्मान झाला, विशेष सन्मान, ज्यांनी 62 देशांमध्ये आतापर्यंत आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच म्हणून कामगिरी केली, प्राध्यापक दिनेशजी गुंडसर. आणि आता संपूर्ण भारतामध्ये कुस्ती रेफरीमध्ये जे टॉपला आहेत असे प्राध्यापक दिनेशजी गुंडसर. 8 मिनिटं संपले. लाख मोलाची 2 मिनिटं राहिलेली आहेत. आणि कुणाचा सन्मान राहिला असेल तर आयोजक बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. अहो, घरचं जागरण काढलं तर 4 माणसं उठतात, 2 नाराज होऊन निघून जातात. एवढी मोठी स्पर्धा घ्यायचं एवढं सोपं काम आहे का? जरा कधीतरी काढून बघा कार्य, मग कळतंय.
आणि तरी कुणाचा नामोल्लेख सत्कार राहिला असेल तर पहिला बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मनापासून दिलगिरी. कुस्ती करा. पायाला ठेप लावण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराज मोहोळचा. आपली पोरं काहीतरी चांगल्या मार्गाला घाला, काळाची गरज आहे. हो, हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. पैलवान कसा घडत असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हायला लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो. जत्रेपुरतं आणि यत्रपुरतं नावापुढे पै लावायचं, बुलेटच्या मागे स्टिकर लावून फडफाड करणारे मान वडा पण ठोकं टाकू नका. दोन या स्पर्धा जवळ आहे दोघांसाठी. हा हा मध्ये या जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे दोन्ही पोरांसाठी आणि एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. अखेरचा एक मिनिट सर्वांनी हात वर करा, एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. नाम संकीर्तन साधन स्वतः जयते पापे जन्मांतरीची देवाचं नाव मी पण बाजूला सर आणि घ्या बरं हात वर करा सर्वांनी. जय जय हात वर करणार देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार ना, आता जय म्हणणार ना त्याला जीवन. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. अवघ उन्मली गोंडवा नगरी, प्रत्येकानं मनोमन निश्चय केलाय, माझ्या पोराला नाही, माझ्या पुतण्याला नाही जमलं, नाताला, पण घरामध्ये एक पैलवान करणार आहे. आज खेळामधून काय शक्य नाही, सगळं शक्य आहे. आज अनेक पैलवान पोलीस दलात आहेत, रेल्वेमध्ये आहेत, सेना दलात आहेत. चला कुस्तीमध्ये करा. शबास पृथ्वी, शबास अनिकेत. आणि कुस्ती संपली. आता नियमानुसार 6 मिनिटाची कुस्ती. आखाडा प्रमुख म्हणून राजेंद्रजी वडेभोर, सरपंच म्हणून प्रदीप बोत्रे सर आणि सरपंच म्हणून राकेश सोरटे सर. महाबली किताबाचा मानकरी कोण होणार
हा, त्या आधीच दमलाय, चल.
याच्यासाठी ही कुस्ती आहे.
त्या आधीच दमलाय, चल. वडून कुस्ती करते, काय नाही करत. ब्लू पॅसिव्ह. चल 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 चल, वडून चल.
शबास. सरपंच म्हणून प्राध्यापक प्रदीप बोत्रे सर, राष्ट्रीय कुस्तीपंच आणि
चल चल चल, काय नाही करत, चल.
ओ बाप रे बाप,
हा चल, काय नाही होत, चल चल चल, काय नाही करत ते आदर करणार, चल.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. हो हप्ते.
काय नाही करत ते, चल.
शबास. हो, आक्रमक झाला पृथ्वी.
चल.
हल्ला धुडकावतो तो अनिकेत. हो, छातीचा बोजा पट्टीवर टाकून दोन गुणाची कमाई.
चल, खेळत नको बसू, चल.
हा.
मॅडम, मॅडम, पुढं जा.
दुखापत आहे. हा, पायाला दुखापत झाल्यामुळं अनिकेत. हा, पुणे जिल्हा महाबली किताबाचा मानकरी पृथ्वीराज मोहोळ, मुळशी तालुका. तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, प्रेक्षकांचा मी कुस्ती नियोजक पैलवान प्राध्यापक संगेश्वर रावडे मनापासून आभार मानतो. ही कुस्ती स्पर्धा संपली असं जाहीर करतो आणि सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मागून मागून करा.
सगळे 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 थोडं.